नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. भाजी विक्रेत्यांना भाजी मार्केट यार्डमध्ये जागा द्या, Digras भाजपाकडून निवेदन. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील दुतर्फा रस्त्याचे बांधकाम सुरू आहे. याच रस्त्यावर फळ भाजी विक्रेते, फेरीवाले दुकाने लावून बसतात. यांना नवीन भाजी मार्केट यार्डमध्ये तात्पुरते व बैठा कर घेऊन बसू देण्याच्या मागणीचे निवेदन आज बुधवार दिनांक 4 फेब्रुवारीला भारतीय जनता पार्टीकडून देण्यात आले आहे. भाजपा शहराध्यक्ष अभय इंगळे यांच्या पुढाकारात देण्यात आलेल्या निवेदनात भाजी विक्रेता व नवीन भाजी मार्केट यार्ड बाबतीत नगर परिषद मुख्याधिकारी यांना सूचित करण्यात आले की छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाहतुकीची कोंडी, लोकांची वर्दळ व यात फळभाजी विक्रेत्यांची रस्त्यावर दुकाने हा सर्वांनाच विनाकारण त्रास सहन करणारा विषय झाला आहे. तर दुसरीकडे येथूनच 100 मीटर अंतरावर कोटीचा खर्च करून नवीन भाजी मार्केट यार्ड बांधून तयार आहे, मात्र त्याचा लिलाव होत नाही. लोकांनी या परिसराला मुतारी करून ठेवले. असे असताना या मार्केट यार्डमध्ये काही कालावधीच्या करारावर व बैठका कर घेऊन फळभाजी विक्रेते यांना का बसू देण्यात येऊ नये, त्यामुळे हा परिसर उपयोगात येईल अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन नगर परिषद कार्यालयाचे उपमुख्याधिकारी मनीष बारे यांना देण्यात आले असून चौकात फेरीवाले, फळभाजी विक्रेते दिसल्यास त्यांना नगर परिषदच्या नवीन भाजी मार्केट यार्ड परिसरातच बसण्याची सूचना देण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी भाजपाचे तालुका सरचिटणीस अरुण राठोड, जिल्हा कार्यकारिणी सदस्य सुभाष काटेकर, महिला आघाडीच्या जागृती सतीश मेहता, अल्पसंख्याक मोर्चा शहराध्यक्ष वाजिद शेख, OBC मोर्चा शहर अध्यक्ष संजय घरात, भाजपा उपाध्यक्ष संजय मांजरखेडे, व्यापारी आघाडी शहराध्यक्ष अमित चिद्दरवार यांच्यासह भाजपाचे पदाधिकाऱ्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज मुख्याधिकारी नगर परिषद Digras आणि नवनिर्वाचित नगराध्यक्षा यांना आम्ही निवेदन दिले. आमचा आजचा विषय असा आहे, येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातनी त्या ठिकाणी उघड्यावर भाजी विक्रेते आहेत, त्या ठिकाणी रस्त्याचं बांधकाम चालू आहे. एखाद वेळेला एखाद प्रसंगी जर एखादा अपघात झाला तर ते निश्चितच मोठी घटना घडू शकते. यासाठी आम्ही या सर्व लोकांना येथील नवीन नगर परिषद भाजी मार्केट यार्ड जे या ठिकाणी निर्मिती झाली आहे, अनेक दिवसापासून ते काम रखडले, एक शोभेचे वस्तू झाले आहे, या ठिकाणी आज सगळ्यांना स्थानांतरित करण्यात यावे. त्यांना एक बैठे करार करून त्यांच्याकडनं रोजचा निधीही आपण घेऊ शकता. या असे जर झालेच तर छत्रपती शिवाजी महाराज चौक हे मोकळा होईल आणि त्या ठिकाणी सुरू असलेले सार्वजनिक रस्त्याचे बांधकाम हे सुव्यवस्थित होईल अशी मागणी आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने केली आहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.